चाळीसगावच्या कन्नड घाटात सापडलेल्या मृतदेहाचा अखेर उलगडा झालाय. राजकीय वादातून तरुणाची गोळ्या घालून हत्या झाल्याचं तपासात उघड झालं असून पोलिसांनी या घटनेतील तीन संशयितांना अटक केली आहे. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील कन्नड घाटातील बोढरे शिवारामध्ये आढळलेल्या मृतदेहाचा तपास करताना त्याचा राजकीय वादातून खून झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मृत व्यक्तीची ओळख जगदीश ठाकरे अशी असून त्याची गावातील राजकीय वादातून अपहरण करून डोक्यात गोळ्या घालून हत्या करण्यात आल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेनं संयुक्त कारवाई करत तिघा संशयितांना अटक केली आहे. आरोपींमध्ये वीरेंद्र सिंग उर्फ विकी तोमर, शुभम सावंत आणि अशोक मराठे यांचा समावेश आहे. गावातील राजकीय वादातून हत्या करून मृतदेह कन्नड घाटात फेकून दिल्याचं तपासात निष्पन्न झालं असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान मयताची पत्नी अरुणा ठाकरे यांच्या फिर्यादीवरून तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून वाढदिवसाच्या बहाण्याने आपल्या पतीला घराबाहेर नेत हा खून झाल्याचं त्यांनी फिर्यादीत म्हटलंय. पोलिसांनी याबाबत माहिती देताना सांगितले की दोन दिवसांपूर्वी माहिती प्राप्त झाली होती की चाळीसगाव कन्नड परिसरात एका पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला होता. त्यानंतर आम्ही तात्काळ गुन्हा दाखल केला. पाहणी केली असता पस्तीस ते चाळीस वर्षाच्या व्यक्तीचा तो मृतदेह होता. मयत व्यक्तीबाबत पोलीस ठाण्यामध्ये मिसिंगची तक्रार दाखल होती असं आढळून आलं होतं. त्यानंतर नातेवाईकांना संपर्क साधला, त्यांनी मृतदेहाची ओळख पटवली. त्यांच्याकडून अधिक माहिती घेत असता मयत व्यक्तीची पत्नी अरुणा ठाकरे यांनी फिर्याद दिली होती. त्यांच्या पतीची काही राजकीय मैत्री होती, ते वारंवार त्यांना पार्टीसाठी घेऊन जात होते. दोन दिवसांपूर्वी ते मित्राच्या वाढदिवसाला जातो असं सांगून गेले होते. त्यानंतर ते घरी परतले नव्हते. त्यानंतर आता पती खून केलेल्या अवस्थेत सापडलेले आहेत. त्यामुळे त्यांचे मित्र बनून आलेल्यांनी त्यांचा खून केलाय. त्यानंतर तपास करून तीन संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. गावातील राजकीय वादातून हत्या करून मृतदेह कन्नड घाटात फेकून दिल्याचं तपासात निष्पन्न झालं असून पुढील तपास सुरू आहे.